अकोल्यातील पोस्टे खदान परिसरात एकाच टोळीने तब्बल अकरा घरफोड्या केल्याचा खुलासा पोलिसांनी केला असून दोन आरोपींना अटक करून तब्बल चौदा लाख बत्तीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलिसांनी ही कारवाई गुप्त माहितीच्या आधारे केली. अकोल्यातील पोस्टे खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत तब्बल अकरा घरफोड्यांची साखळी उघडकीस आली असून स्थानिक गुन्हे शाखेच्या तपासातून हे प्रकरण उघडकीस आले आहे. चोवीस जून रोजी यज्ञेश जोशी या नागरिकाने फिर्याद दिली होती की ते बाहेरगावी गेले असताना त्यांच्या घरात अज्ञात चोरट्यांनी घुसून सत्तेचाळीस हजार दोनशे रुपयांची चोरी केली. या तक्रारीवरून तपास सुरू झाला आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. अटक करण्यात आलेले आरोपी म्हणजे शेख अहमद उर्फ आरिफ आणि तेजस कैलास खोब्रागडे, दोघेही मजुरी करणारे. चौकशीत त्यांनी पोस्टे खदान परिसरात अकरा घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून एकशे तेरा ग्राम सोनं, दोन किलो नऊशे दहा ग्रॅम चांदी, दोन मोटारसायकली आणि इतर साहित्य मिळून एकूण चौदा लाख बत्तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोस्टे खदान पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्या नेतृत्वात करण्यात आली. अमित दुबे, निलेश खंडारे, अभिमन्यू सदाशिव आणि वैभव कस्तुरे यांचे या कारवाईत विशेष योगदान राहिले.
अ, एकदम यशस्वीपणे यांची एक कामगिरी पी एस खदानची झालेली आहे आणि आज मा- आपल्या मार्फतून मी हे पण यांना पंचवीस हजाराचा रिवॉर्ड पण घोषित करतो, कारण की ही खूप मोठी एक कामगिरी आहे आणि असंच अ, कामगिरी हे सुरू राहील. आणि अकोला पोलिसांतर्फे सतर्कपणे अ, आमचा हे तर हे हेतू हेतू आहे की प्रिव्हेंट झाली पाहिजे, परंतु कधी कधी खेड्यापाड्यातून किंवा ओपन एरियाज असतात तर घरफोडी होत असतात, तर असं डिटेक्शन अजून टीमला मोटिवेट करील आणि पूर्ण अकोला पोलिसांचा एक यशस्वी कामगिरीला मी यांचा डीबी टीमला अभिवादन अभिवादन करतो, एस डी पी ओचा, पी आयचा. आणि अ, हे जे काही आता जे माल सापडलेला आहे, अ, पुढचे कोर्ट ऑर्डर्स जे काही आम्हाला मिळतील त्याच्यामध्ये परत हे लोकांना त्यांचा अ, माल, अ, जे काही मालमत्ता आहे सोन्या चांदीच्या त्यांना परत मिळतील.